वातावरण लातूर, धाराशिव, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर बहुतांश भाग, बुलढाणा.
हं. जय शिवराय सर. सर, काल बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावली होती, ज्या ज्या भागात सोडले होते. तर आता ज्या भागामध्ये पावसाचं आगमन झालं ना या दोन तीन दिवसात, त्या परिसरात कधीपर्यंत पाऊस येईल?
विशेष म्हणजे तुमचा भाग वर्धा जिल्हा, बरोबर?
चंद्रपूर, हो.
चंद्रपूर आणि चंद्रपूरच्या बहुतांश ठिकाणी पावसाला देखील कालपासून सुरुवात झालेली आहे आणि वर्ध्यातून सुरुवात झालेली
हो. हम्म, हम्म.
आहे, सुरुवात झालेली आहे आणि आज तर सोळा तारखेला आता क्लायमेट चेंज झालेलं आहे.
हो.
वर्धा, नांदेड, या नागपूर या भागापर्यंत संध्याकाळच्या साडेसहा वाजेपर्यंत वातावरण हे सक्रिय होणार आहे आणि सध्याही वातावरण हे सक्रिय आहे, पण वाऱ्याच्या जोरामुळे पावसाच्या थेंबांना ते चांगल्या पद्धतीनं पडू देत नाहीये.
हम्म. हम्म.
ह्युमिडिटी लेवल लॉस झालेली आहे, पण ही ह्युमिडिटी लेवल अडीच ते तीनच्या सुमारास ऍक्टिव्ह होऊन साडेतीनला पाऊस नांदेड करणं सुरुवात करतोय.
हम्म. हम्म.
नांदेडच्या, जिंतूरच्या, हिंगोलीच्या, वाशिमच्या पट्ट्यासह त्याची टायमिंग आहे साडेपाच वाजेपर्यंत आणि विशेष म्हणजे संध्याकाळच्या आठ साडेआठ वाजेपर्यंत नागपूरसह तो हजेरी लावणार आहे.
हम्म. हम्म.
आणि जे वातावरण मागील पंधरा दिवस तुमच्या परिसरामध्ये नव्हतं ते वातावरण आज ऍक्टिव्ह झालेलं आहे.
हम्म.
एक क्षमा मागतोय तुमच्या सर्वांची, जे वातावरणाची तारीख आपली पंधरा होती पण एक दिवस उशिरा हे वातावरण दाखल होतंय, कारण की वाऱ्याची स्पीड पाहता, मान्सूनचे आगमन पाहता ही कंडिशन एक दिवस उशिरा येते, पण अंदाजामध्ये कुठलीही गफलत नाहीये.
हम्म. हम्म.
दिलेल्या तारखेपर्यंत तो सक्रिय देखील झालेला आहे.
हो.
आणि मागील काळामध्ये ज्या पद्धतीचा खंड सांगितला तो खंडही तुमच्या भागापर्यंत बारा ते तेरा तारखेपर्यंत चालला आणि त्या दिवशीपासूनच चौदा तारखेपासून तुमचं वातावरण हे ऍक्टिव्हेट होत चाललेलं आहे.
हो. बरोबर. हो.
आजपासून तुमच्या भागाला कुठल्याही प्रकारची पावसाची चिंता भासणार नाही अशी शाश्वती तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत देण्यात येते.
हम्म, हम्म.
चांगली भरपूर ऊल झाल्याशिवाय ह्या पावसावरती देखील पेरण्या करू नका असा सुद्धा सल्ला आपणास असणार आहे.
हम्म, हम्म.
आता बघूयात जिल्ह्यानुसार कंडिशन.
हो.
नांदेड जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी दुपारनंतर हलक्या सरींना सुरुवात होईल आणि तीच सर दुपारच्या नंतर साडेचारच्या पाचच्या सुमारास जास्त प्रमाणात राहील अशा प्रकारचं वातावरण जिल्हा. आणि त्यानंतर सर्वाधिक जोर जास्त असणारे आजपासून जे भाग आहेत ते यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, त्याचबरोबर नागपूर जिल्हा, हिंगणघाट, वर्धा परिसर सुद्धा आणि अकोला, अमरावती सुद्धा.
हम्म. हम्म.
तर अशा प्रकारची कंडिशन हिंगोली, वाशिमच्या सुद्धा भागांना आहे.
हम्म.
काही महत्वाचे प्रश्न असतील ते देखील आपण तुमच्या माध्यमातून घेण्यात येऊ.
आता हा पावसाची जे काही आता दमदार पाऊस सुरू होईल, तर हे कोणत्या तारखेपर्यंत राहील?
हो, तुमच्या भागामध्ये पाच सहा जिल्ह्यांना सतरा पर्यंत राहील आणि त्यानंतर तुमच्याच भागामध्ये त्याचा जोर जो आहे तो बावीस पर्यंतही टिकून राहील.
हम्म, हम्म.
पण उर्वरित महाराष्ट्राची कंडिशन आहे पश्चिम महाराष्ट्राची, त्या भागामध्ये ही कंडिशन सक्रिय राहील.
अच्छा. हम्म. म्हणजे आता सर्वदूर पाऊस होईल का आता ह्या वीस तारखेदरम्यान?
हम्म, नक्कीच.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची व्याप्ती घेईल पावसाने.
नक्कीच व्याप्ती देखील घेणार आहे आणि व्याप्तीची जी कंडिशन आहे ती तुम्हाला आज संध्याकाळी आठ वाजता पाहायला मिळणार आहे.
हो. न तुम्ही काल परवाच्या लाईव्हमध्ये जेव्हा सांगितलं होतं की चंद्रपूरच्या काही भागामध्ये स सायंकाळी आठ वाजता तुम्ही लाईव्ह घेतला होता, त्या दरम्यान तुम्ही लाईव्हमध्ये सांगत असतानाच तुम्ही गडचांदूर तालुक्याचा उल्लेख देखील केला होता.
हम्म. हम्म.
तर त्याच टायमाला आणि त्याच सेकंदाला गडचांदूरमधून सुद्धा पावसाचा रिमझिम असा पावसाचा सुरू झालेला होता.
नक्कीच नक्कीच.
हम्म. त्यानुसार आता आज सायंकाळपासून किंवा उद्यापासून आता संपूर्ण ज्या ज्या भागात पावसानं हजेरी लावली नव्हती त्या सर्व पिकांना आता पेरणी केलेल्या पिकांना फायदेशीर पाऊस ठरेल आता.